मराठा आंदोलक manoj jarange patil उद्या मुंबईकडे मार्गस्थ होणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलक मोठ्या संख्येने दाखल होत आहेत आणि आपण जर पाहायला गेलं तर मराठा बांधवांनी, मराठा आंदोलकांनी जय्यत तयारी मुंबई दौऱ्याची केल्याचं पाहायला मिळत आहे. मी सध्या अंतरवाली सराटी या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात की या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणाहून काही मराठा बांधवांनी एक ट्रॅक्टर ट्रॉली आणलेली आहे आणि या ट्रॅक्टर ट्रॉलीला त्यांनी अक्षरशः घराचं स्वरूप किंवा मग त्या ठिकाणी झोपण्याची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था, इतकंच नाही तर अन्नधान्य बनवण्यासाठी किंवा मग स्वयंपाक बनवण्यासाठीची सगळी व्यवस्था या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. आपण जर पाहायला गेलं तर मनोज जरांगेंनी मुंबई दौऱ्याच्या आधी समाजाला आवाहन केलं होतं की आपण जेव्हा मुंबईला जाऊ तेव्हा योग्य ती काळजी घ्या आणि आपल्याला साधारण एक महिनाभर पुरेल इतकं अन्नधान्य आपल्यासोबत घेऊन चला. त्याचबरोबर या दरम्यान आपली कुठलीही गैरसोय होणार नाही यासाठी सर्वांनी काळजी घ्या असं आवाहन मनोज जरांगेंनी केलं होतं. आणि त्या पद्धतीने या ठिकाणी आपण पाहू शकता की या ट्रॅ ट्रॅक्टर ट्रॉली जी आहे या ठिकाणी बसण्याची व्यवस्था आहे, अंथरण्याची पांघरण्याची व्यवस्था आहे, त्याचबरोबर पाण्याचे जार देखील या ठिकाणी ठेवलेले आहेत, सिलेंडरची देखील व्यवस्था आहे, भांडे देखील या ठिकाणी मला दिसत आहेत. त्याचबरोबर बसण्यासाठी यांनी वेगळं एक साईड तयार केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी भोंगा देखील लावण्यात आलेला आहे. म्हणजे मराठा आंदोलक किंवा मग मराठा समाजासाठी या ठिकाणी जी काही घोषणाबाजी होईल ती या ठिकाणी भोंग्याच्या माध्यमातून केली जाईल. सोबत रेडिओ पण या ठिकाणी मला दिसत आहे. म्हणजे एकूणच कपडे लावण्यासाठी यांनी या ठिकाणी जागा तयार केलेली आहे. म्हणजे एकूणच पूर्ण तयारीनिशी मराठा समाज जो आहे तो आता मुंबईकडे मार्गस्थ होत आहे. त्या पार्श्वभूमीवर आपल्यासोबत या ठिकाणी काही मराठा बांधव आहेत ज्यांनी हे ट्रॅक्टर ट्रॉली केलेली आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. आता काय सांगणार, कशी संकल्पना आहे याची?
संकल्पना आम्ही आज मनोज दादा दादा जरांगेच्या त्यांनी जे अस्तित्वासाठी जो लढा धरला त्यांच्यासोबत आम्ही जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबईहून परत येणार नाही.
आता यात मला दिसतंय की अन्नधान्याची देखील व्यवस्था केली आहे.
हो,
साधारण किती महिना, किती दिवसांचं अन्नधान्य तुम्ही सोबत घेऊन चाललाय?
आम्ही आता कमीत कमी आज वीस दिवसाचं अन्न आमच्या सोबत आहे. हां, त्याच्यामध्ये सिलेंडरची व्यवस्था आहे आणि जे काही आम्हाला धान्य या गाडीमध्येच आम्ही बनवणार, गाडीमध्ये मध्येच आम्ही अकरा जण आलेलो आहोत, ते बसून इथंच खाणार समजा.
काय वाटतं कशा प्रतिसाद मिळेल जरांगे पाटलांच्या आंदोलनाला?
हे शंभर टक्के चांगला प्रतिसाद मिळेल.
बरं दादा, काय सांगणार तुम्ही, हे ट्रॅक्टर ट्रॉलीला एक घराचं स्वरूप दिलेलं आहे, त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था आहे, खाण्याची व्यवस्था आहे, स्वयंपाक बनवण्याची व्यवस्था आहे. कधीपासून तुम्ही तयारी करत होता आणि काय वाटतं आज मुंबईला जाताना?
आज पंधरा दिवस झाला आम्ही तयारी करत आहोत. आम्ही नांदेड जिल्हा नायगाव तालुका वजीरगाव इथून आलेलो आहोत. आम्ही सर्व समाज म्हणजे आम्ही अ, अल्पभूधारक शेतकरी आहोत. आमचं शे ट्रॅक्टर घेण्याचं उदाहरण एकच बा, सरकारनं आमच्या ट्रॅक्टरकडे आम्ही आमची इतकी दैनंदिन अवस्था झाली की आरक्षणाची आता खरंच गरज आहे. पण आम्ही अकरा जण आज ट्रॅक्टर घेऊन, आपलं स्वयंपाक घेऊन, राशन घेऊन वीस दिवस पुरेल असा अन्नदाना घेऊन आम्ही जरांगे पाटलाला साथ देण्यासाठी, आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मुंबईला आहे. फक्त आम्हाला पूर्ण पाणी आहे, आमच्यासोबत स्वयंपाकाला पूर्ण आहे, फक्त आमच्यासोबत नाही, फक्त बाथरूमची सोय तेवढी फडणवीस साहेबांनी करून द्यावी, एवढंच आमचं म्हणणं आहे, दुसरं काही नाही.
आपण जर पाहिलं तर मनोज जरांगेंनी यापूर्वी सहा वेळेस आमरण उपोषण केले, मात्र अजूनपर्यंत त्यांची मागणी जी ती पूर्ण झालेली नाहीये. काय वाटतं या उपोषणामध्ये त्यांची मागणी पूर्ण होईल?
मागणी पूर्ण होईल ते आम्ही त्याचा हे आम्ही फक्त एक साधारण माणूस आहोत, पण आम्हाला एकच याच्यातून कळते की बा लास्टचा लढा आहे, आता शेवटचा घटकाचा लढा आलेला आहे. आतापर्यंत जे होतं गेल्या वेळेस शिंदे समितीनं जे कुणबी नोंदी केल्या त्या काही जागी आता आमच्या सुद्धा काही जागी आमच्या सु- पाहुण्याच्या कुणबी नोंदी निघाल्यात, पण त्याने कुणबी नोंदीचं अजून प्रमाणपत्र दिले नाही. पण आता एक आमचं मग जरांगे पाटलाच्या एक अनुषंगाने आताचा एक लढा असा आहे, पण आम्हाला काहीतरी कुठेतरी आशा आहे. तर जर आशा असे मावळली तर आम्ही आयुष्यात आरक्षणाचा विषय हा आम्ही कधीच धरणार सुद्धा नाही. आणि आम्ही शेतकरी असे आहो, आम्ही फक्त आता गरजू आम्ही फक्त दहा एकरावरले आम्ही एका एकरावरले एका एकरावरले आमचं मुलं एका गुंठ्यावर आले. आता हे आम्हाला फक्त खरंच गरज आहे आरक्षणाची, एवढंच.
नक्कीच आपण जर पाहायला गेलं तर manoj jarange patil उद्या मुंबईकडे मार्गस्थ होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी मराठा बांधवांनी योग्य ती तयारी केलेली आणि या ठिकाणी ट्रॅक्टर ट्रॉली जी आहे ती अशा पद्धतीने तयार केली जेणेकरून मराठा बांधवांना या ठिकाणी ऊन लागणार नाही, पाऊस होणार नाही. कारण आपण जर पाहायला गेलं सध्या पावसाचे दिवस आहेत आणि मुंबईमध्ये पाऊस जोरदार बरसतो, त्यामुळे आपण जर पाहायला गेलं तर पाऊस लागू नये, मराठा बांधवांची गैरसोय होऊ नये यासाठी या ठिकाणी योग्य ती तयारी केलेली पाहायला मिळत आहे. त्यामुळे एकूणच manoj jarange यांच्या मुंबई दौ- दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर, मुंबई आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मराठा बांधवांनी जय्यत तयारी केल्याचं पाहायला मिळत आहे. गौरव साळी, mumbai tak, जालना.